आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्ह्याच्या आध्यात्मिक, धार्मिक आणि सांस्कृतिक वैभवाचा जागर करून जिल्ह्यातील तीर्थक्षेत्रांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी सोलापूर सोशल फाउंडेशन आणि लोकमंगल महाविद्यालय यांच्या वतीनं 27 सप्टेंबरपासून जिल्ह्यात तीर्थक्षेत्र पर्यटन सप्ताह राबवणार असल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. सोलापूर सोशल फाउंडेशन आणि लोकमंगल महाविद्यालयाच्या वतीनं जिल्हास्तरीय धर्म सांस्कृतिक सभा रविवारी लोकमंगल शिक्षण संकुल वडाळा येथे पार पडली. याप्रसंगी आमदार देशमुख बोलत होते. या बैठकीमध्ये जागतिक पर्यटन दिन 27 सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर दरम्यान तीर्थक्षेत्र पर्यटन सप्ताह साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. या सप्ताहात जिल्ह्यातील धार्मिक आणि तीर्थस्थळांचा प्रचार प्रसार करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी जिल्ह्यातील भाविक वारकरी पुढाकार घेणार असून प्रत्येक गावात एक वारकरी प्रतिनिधी नेमण्यात येणार असल्याची माहिती हरिभक्त परायण सुधाकर इंगळे महाराज यांनी दिली. यावेळी विश्व वारकरी संघाचे सागर महाराज अक्कलकोटे, हरिभक्त परायण बळीराम जांभळे, हरिभक्त परायण सर्वश्री मोहन शेळके, किसन कापसे, विश्व वारकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम भोसले, प्रभाकर वाकचौरे, रामहरी शेंडगे, सुरेश तोडकरी, काका पाटील, दादा काशीद, बाळासाहेब बाबर, प्रकाश हविले, बाळासाहेब हारदाडे, पंडित गव्हाणे, हरिप्रसाद धर्माधिकारी यांसह महिला वारकरी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.